मैत्रिणींनो नमस्कार. Namrataa's videos या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जो व्हिडिओ बनवला आहे तो विषय अगदीच सहज सहज सुचला आणि तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. कसं असतं, मनातील ज्या आठवणी आहेत किंवा जे अनुभवलेले चांगले क्षण आहेत ते सगळेच आपण समोरच्या समोर मांडू नाही शकत, पण तरीही दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा विषय आहे पुन्हा कधीही न जगता येणारं balpan. संत तुकाराम महाराजांचा अभंग किती गोड आहे. lahanpan dega Deva मुंगी साखरेचा रवा, lahanpan dega Deva मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. balpan dega Deva ही इच्छा प्रत्येक माणसाची असते. लहानपण म्हणजे निस्वार्थी भावना, लहानपण म्हणजे निरागस जीवन, लहानपण म्हणजे कृतज्ञता. लहान मुलांचे मन इतरांना कधीही फसवत नाही. ते कृतघ्न असत नाही आणि कठोर तर मुळीच नाही. लहान मूल हे खरंच खूप निर्मळ आणि स्वच्छ भावनेचे असते. आपले भोवतालीसुद्धा एखादं लहान मूल असलं तर आपणही त्याच्या भावविश्वात किती हरपून जात असतो. अगदी असेच आपणही आपले balpan छान मजेत घालवले. आमचेही balpan गावातच गेले. बालपणासारखे सुख नाही आणि बालपणासारखा आनंदही नाही. कितीही चुका केल्या तरी त्या माफ असतात. कुठलीही काळजी नसते आणि कसलीही भीती नसते. बालपणीचा काळ खरंच सुखाचा वाटतो, कारण तिथे कितीही चुका घडल्या तरी त्या क्षम्य असतात. आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपण्याचा आनंद मिळत असतो आणि त्यामुळेच balpan किती रम्य असते. आईचाच मार खावा आणि आईच्याच तोंडची गाणी ऐकत झोपी जावं. लहानपणी भांडणं करायलाही वेळ लागत नाही आणि भांडणं विसरून परत तिथे खेळायला जायलाही वेळ लागत नाही. इतकं निरागस असतं balpan. लहानपणीची भांडणे म्हणजेही मज्जाच असते. बालपणीच्या लहानपणीच्या रम्य आठवणींची शिदोरी ज्याच्याजवळ नाही ते जन्माचे उपाशी राहतात. गीता सांगणाऱ्या कृष्णापेक्षा चोरून लोणी खाणाऱ्या कृष्णाच्या बाललीलाच ऐकायला लोकांना किती जास्त आवडते.
मोठं झाल्यावर समजलं की खेळणी महाग नाही आहेत, परंतु balpan खूप महाग झाले. आयुष्याची तडजोड करता करता आज हरवलेलं ते balpan आठवतं. खूप आठवणी, किती गोड होते ते lahanpan. लहानपणी झालेली जखम आईने मारलेल्या हलक्या फुंकेने आणि गणपती बाप्पा माझ्या बाळाला बरं कर असं म्हणण्यानेच बरी व्हायची. खरंच आत्तापर्यंत अशी औषधंही कुठे मिळाली नाहीत. आपल्याच दुनियेत जगण्याची ती मस्ती, समाधान आता कशातच मिळत नाही, जे बालपणातील गोष्टींमध्ये मिळत होतं. आयुष्य पुन्हा कधी तसे दिसलेच नाही जसे ते बालपणी होते. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत देवा मला असंच लहान बनून जगू दे रे. मोठं झाल्यावर मनातील ते लहान मूल जिवंतही राहत नाही जबाबदाऱ्यांच्या ओझ्यामुळे. मोठं झाल्यावर क्षणाक्षणाला आठवतात त्या लहानपणीच्या आठवणी. लहानपणी असे वाटायचे की मोठे झाल्यावर जीवन आणखी मजेदार होईल. चिखल मातीतच आपले असणारे खेळ, मातीची भांडी बनवून भातुकलीचा खेळ, संसार मांडण्याची हौसच त्यावेळी वेगळी होती. Balpan म्हणजे एक वेगळाच आनंद, एक वेगळीच दुनियादारी. आता मात्र करोडो रुपये दिले तरी कधीच परत मिळणार नाही ते balpan, ती शाळा आणि त्या लहानपणीच्या आठवणी. खूप सुंदर दिवस होते. हा व्हिडिओ करत असताना अगदी डोळ्यासमोरून फ्लॅशबॅक व्हावा त्याप्रमाणे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आठवणी उभ्या राहतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच पुढे आपल्या मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.